आजपर्यंत तुम्ही ओल्या नारळाचे भरपूर असे पदार्थ तयार केले असतील, पण तुम्ही ओल्या नारळाचे अनारसे नक्कीच केले नसतील. तर एकदा या पद्धतीने तुम्ही ओल्या नारळाचे अनारसे तयार करून बघा. खूप छान पारंपरिक चवीचे खुसखुशीत असे अनारसे तयार होतात. आज आपल्याला बनवायचे आहेत ओल्या नारळाचे अनारसे, तेही तांदूळ 3 दिवस भिजवत न घालता फक्त 4-5 तास तांदूळ भिजवून आपल्याला हे अनारसे तयार करायचे. चला तर मग सोप्या पद्धतीने पारंपरिक चवीचे अनारसे कसे बनवायचे ते पाहूयात. सर्वात आधी मी इथे 1 वाटी तांदूळ भिजत घालत आहे. हा तांदूळ जो आहे तो स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा तांदूळ जो आहे तो इडलीचा जो तांदूळ असतो तो घेतला तरीही चालेल किंवा रेशनिंगचा तांदूळ असतो त्याचेही अनारसे खूप छान होतात. हा तांदूळ 4-5 तास किंवा रात्रभर भिजत घातला तरीही चालतो. 4-5 तास तांदूळ भिजवल्यानंतर त्यातलं पाणी पूर्णपणे नितळून काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारच्या कॉटनच्या एका फडक्यावरती हे तांदूळ स्वच्छ पसरून घ्यायचे आहेत. तांदूळ जे आहेत ते अशा प्रकारच्या फडक्यावरती आपल्याला 2 ते 3 तास सुकवून घ्यायचे आहेत. तुम्ही फॅनखाली सुकवले तरीही चालतील, पण उन्हामध्ये सुकवायचे नाहीयेत. 2-3 तास झाल्यानंतर मी हे सर्व तांदूळ गोळा करून एका पातेल्यामध्ये घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता तांदूळ आतून ओलाच आहे पण वरून पूर्णपणे कोरडा झालेला आहे. अशा प्रकारे हा तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. आता हे तांदूळ जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. एकसारखी पावडर आपल्याला मिळावी, हे पीठ जे आहे तांदळाचं ते एकसारखं मिळावं त्यासाठी मी अशा प्रकारच्या या चाळणीमध्ये हे पीठ घेत आहे आणि चाळून घेत आहे. म्हणजे जी खर आहे ती निघून जाईल, मोठे दाणे जे तांदळाचे असतात ते पिठामध्ये येणार नाहीत आणि चाळणीत वरती राहिलेले जे तांदळाची कणी आहे ती पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेत आहे. सर्व काही व्यवस्थित ही प्रोसेस करून घ्यायची आहे. यामध्ये तांदळाची एकही कणी राहिली नाही पाहिजे, बारीक असं पीठ मिळालं पाहिजे. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवूया. त्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. ज्या वाटीने तुम्ही तांदूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी गूळ घेतला तरीही चालेल. त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. पाणी जास्त घेऊ नका, पाणी आपल्याला फक्त इथं गूळ विरघळवण्यासाठीच घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि हा जो गूळ आहे तो या पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळवून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरती हा गूळ विरघळला की याचा आपण पाक तयार करून घेणार आहोत. या रेसिपीसाठी आपल्याला गुळाचा पाक लागणार आहे. हे पहा, गूळ पूर्णपणे विरघळला आहे. कंटिन्युअस हलवत राहायचं आहे चमच्याने आणि लो फ्लेमवरतीच 5 मिनिट मी हे मिश्रण असंच ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला पाहिजे असा गुळाचा पाक मिळून जाईल. आता 5 मिनिट झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला मिश्रण हे पाहिजे आहे. हे पहा, अशा प्रकारचा गुळाचा पाक या रेसिपीसाठी लागणार आहे. जास्त घट्ट करू नका. आता यामध्ये आपण पाव वाटी एवढं ओला नारळ मी मिक्सरवरती बारीक करून घेतलंय, ते पाव वाटी घालून घेऊया. त्यानंतर आपण जे पीठ तयार करून घेतलं होतं तांदळाचं ते पीठ, सर्व काही पीठ मी या मिश्रणामध्ये मिक्स करून घेत आहे.
पीठ आणि ओला नारळ हे या गुळाच्या पाकामध्ये घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली नाहीये, गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि व्यवस्थित हे सगळं काही एकत्र करून घ्यायचं आहे. या पिठाचा कढईमध्ये व्यवस्थित एक गोळा तयार होईपर्यंत हे पीठ जे आहे ते लो फ्लेमवरती आपण असंच या कढईमध्ये ठेवणार आहोत. व्यवस्थित चमच्याने हलवत राहायचं आहे, नाहीतर पीठ कढईला चिटकून बसू शकतं. हे पहा, अगदी 2 मिनिटातच असा या पिठाचा गोळा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे पीठ जे आहे ते कढईतून आपण काढून घेऊया. गॅसची फ्लेम आता बंद करूया आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. लगेच याचे अनारसे आपल्याला करता येणार नाहीत, कारण पीठ खूप गरम असतं, हाताला चटके बसतात. यासाठी 5 ते 10 मिनिट असं थोडंसं एका प्लेटमध्ये पसरवून ठेवूया. 5 ते 10 मिनिट झाल्यानंतर या पिठाचा एक गोळा तयार करून घेऊया. थोडंसं मळून घेऊया हाताने, म्हणजे अनारसे करायला आपल्याला सोपं जाईल. त्यानंतर आता मी थोडी खसखस घेतलेली आहे. या पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ पूर्णपणे थंड होऊन द्यायचं नाहीये, थोडं गरम असतानाच आपण या पिठाचे अनारसे बनवणार आहोत. ओला नारळ असल्यामुळे या पिठाला थोड्या चिरा पडतात, त्या हातांच्या साहाय्याने असे व्यवस्थित मिटवून घ्यायचे आहेत. आणि जर तुमच्या पिठाला जास्त चिरा पडत असतील तर थोडासा पाण्याचा हात घेऊन हा गोळा थापला तरीही चालेल. व्यवस्थित चिरा मुजवत व्यवस्थित अनारसा थापून घ्यायचा आहे. आणि आता ही खसखस जी आहे ती या अनारशाला लावून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने खसखस लावून घ्यायचे. थोडंसं हलक्या हाताने थापून घ्यायचे, म्हणजे खसखस व्यवस्थित त्याला चिकटली जाईल आणि तेलामध्ये अनारसा तळताना ती निघणार नाही. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल छान तापून द्यायचं आहे. त्यानंतरच यामध्ये अनारसा सोडायचा आहे तळण्यासाठी. अनारसा तळताना तो दोन्ही साईडने तळायचा नसतो. खसखस लावलेली जी साईड असते ती तेलामध्ये तळण्यासाठी वरच्या साईडला ठेवायची आणि वरच्या साईडला चमच्याने त्याच्यावरती तेल सोडत राहायचं, ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे. आणि बदामी कलर येईपर्यंत हा अनारसा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता अनारशाला आपल्या बदामी कलर यायला सुरुवात झालेली आहे. तेलामध्ये पीठ अजिबात निघत नाहीये. खूप छान असा अनारसा आपला इथे तयार झालेला आहे. तेलातून आपण बाजूला काढून घेऊया. अशा प्रकारे मी इथे सर्व अनारसे तळून घेत आहे. आपण घेतलेल्या पिठाच्या प्रमाणामध्ये इथे कमीत कमी 10 ते 12 मीडियम साईजचे अनारसे तयार होतात. जर तुम्हाला त्यापेक्षा दुप्पट तिप्पट अनारसे बनवायचे असतील तर तुम्ही त्या प्रमाणामध्ये पीठ घेऊ शकता. हे पहा, किती छान खुसखुशीत आणि अगदी पारंपरिक चवीचा अनारसा इथे तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. ओल्या नारळाचे अनारसे ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. Flavors&Spice या चॅनेलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारच्या पारंपरिक रेसिपी ज्या आहेत त्या तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने लगेच बघायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचा खूप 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 धन्यवाद.